मित्रांनो, जीवन म्हटलं की संघर्ष आलाच आणि जो संघर्षातून वाटचाल करतो तो यशाच्या शिखरावर नक्कीच पोहोचतो. मित्रांनो, आज ज्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत ते असं एक व्यक्तिमत्व आहे ज्यांनी ट्रेडिंगच्या दुनियेमध्ये आपला एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. त्यांचं नाव म्हणजे Namdev Bobade. मी नामदेव सरांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो. झिरो टू हिरो अशाच लोकांसाठी आहे की ज्यांनी वादळातून मार्ग करत यशाचं शिखर गाठलं आहे. आम्हाला ट्रेडिंगच्या दुनियेतलं अधिकची माहिती किंवा जे बारकावे आहेत ते जाणून घेण्यापूर्वी तुमचा हा जो काही प्रवास आहे तो नेमका कुठून कशा पद्धतीनं सुरू झाला हे आमच्या प्रेक्षकांना सांगावं.
अ, ज्यावेळेस मी लॉकडाऊन संपलं आणि लॉकडाऊन संपल्यानंतर एक मित्र भेटला मला अचानक आणि त्या मित्राने सांगितलं, अरे बाबा ट्रेडिंगमधून पैसा कमवता येतो अचानक. त्यावेळेस माझ्या मनामध्ये शंका आली, शेअर मार्केट हे काही वस्तू मला माहीत नव्हती सर.
बर.
आणि शेअर मार्केट म्हणजे असं एक मुद्दा असा माझ्या मनामध्ये आला की शेअर मार्केट म्हणजे कुठेतरी एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी भिशी लाग लागते काय की, असा उद्देश होता माझ्यामध्ये.
व हं.
आणि एक माझा मित्र होता, त्या मी मित्राला विचारलं नंतर, अरे मला शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवायचा आहे.
हं. हं. हं.
त्यावेळेस त्या मित्राने सांगितलं, थोडा वेट कर,
हं.
तुला शिकावं लागेल.
हो.
मी त्याला विचारलं नेमकं शेअर मार्केट नेमकं असतं काय, कारण की शेअर मार्केटमधलं अ पण मला माहीत नव्हतं आणि बी पण काहीच माहीत नव्हतं.
हां. बरं, मग अ माहीत नसताना सुद्धा म्हणजे त्याच्यामध्ये इंग्रजी सारखी जी काही भाषा आहे ती तुम्हाला शिकावी लागली का तुम्हाला ती अवगत होती?
येस. नाही, इथं काय प्रेक्षकांना एक सांगू इच्छितो, इथं इंग्लिश भाषेची गरज नाही.
हां. वा.
आणि ज्यावेळेस तुमच्यापाशी कोणतरी एक कौशल्य आहे, त्याच्यामध्ये तुमची धडपड कुठेतरी आहे, मला कुठेतरी पुढे जायचं आहे आणि त्यातून मला उत्पन्न सोर्स करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला कुठेतरी एज्युकेशन घेणं गरजेचं असतं, यूट्यूब चॅनल बघणं असतं, त्याच्यामध्ये बारकावे काही काव्य असतात ते लक्षामध्ये घेणं.
हां. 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 हां.
आम्ही हळू या गोष्टी करत गेलो.
हां. हां.
तिथं कुठेतरी मला एक सोर्स भेटला आणि त्यामध्ये मी थोडी वाटचाल चालू केली होती.
हां. हं, हं, हं.
त्याच वाटचालीमधून आज एक नवीन मार्ग मी शोधला आहे आणि चांगल्या पद्धतीने मी आज सध्या अर्निंग करत आहे.
हां. हां. बर, याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. कारण आपण असं पाहतो की सुरुवात केल्याच्या नंतर बऱ्याच वेळेस अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. यामध्ये उतरल्याच्या नंतर तुमच्या अशा काही समस्यांना तोंड द्यावं द्यावं लागलं का, किंवा त्या समस्यातून मार्ग कशा पद्धतीने तुम्ही काढला बरं?
यस, मी एक सर्वसामान्य खे खेड्यातला मुलगा आहे.
हां.
आणि खेडेगावात बघितलं तर मी एक नेटची एक सुविधा नसते सर.
हां.
नेट, रेंज याचा खूप प्रॉब्लेम येतो, बरोबर आहे.
हां. प्रॉब्लेम.
आणि कुठं क्लास लावायचा, हे करायचं, आणि ह्या क्लासची फीस म्हटलं तर मार्केटला पाच लाख दहा लाखपर्यंत फीस आहे.
वा.
इंडियन मार्केट आणि फॉरेक्स मार्केट या दोन्हीचं कॉम्बिनेशन केलं सर्वसामान्य विद्यार्थ्याला किंवा सर्वसामान्य गरीब मुलासाठी ती फीस परवडत नाही.
हां. हां. बर.
आणि त्यातला मधला मी गरीब मुलगा होतो, आई वडील पण शेती करतात आपले, आणि जेवढं उत्पन्न पाहिजे तेवढं उत्पन्न घरून भेटत नव्हतं, बरोबर आहे.
हां. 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 मिळत नव्हतं. हां. हं.
तर स्वतःनी कष्ट करायचे आणि हे हे करत करत ज्यावेळेस मार्केटमध्ये उतरलो मी,
हं. हं. हं.
ज्यावेळेस मार्केटमध्ये पैसा लावायला चालू केला त्यामध्ये काय नॉलेज नव्हतं.
बर.
एक दोन वेळेस अकाउंट माझं भूस झालं.
हा, काय म्हणता?
हां, अकाउंट भूस झालं.
हां. हां.
त्यावेळेस माझ्या मनामध्ये एक शंका आली, मार्केट तुझ्या ह्याच्याचं नाहीच.
हो, बऱ्याच वेळेस असं होतं.
हा सर.
हां.
आणि एक मी नवीन मुलाला एक सांगू इच्छितो की बाबांनो, ज्यावेळेस आपण एखाद्या वेळेस मार्केटमध्ये येतोय तिथं कुठेतरी आपलं एज्युकेशनचे ज्ञान असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो.
हां. हां, हे हे महत्वाचं आहे.
बरोबर.
कोणतंही क्षेत्र तुम्ही जर ज्यावेळेस निवडताना त्याच्यासाठी अगोदर जी काही पार्श्वभूमी आहे, म्हणजे त्या क्षेत्राविषयीची जी काही माहिती आहे ती असणं गरजेचं आहे.
येस.
आणि ती तुम्ही अगोदर प्राप्त केली नव्हती का मग?
आणि नाही सर, आता कसं आहे, कुणी एखादी सांगतंय बाबा तू एखादी गोष्ट कर, तर माणूस काय करतो, एखादी लालचीपोटी त्या क्षेत्रामध्ये घुसतो आणि या मार्केटमध्ये काय एक लालच तयार होते, बरोबर आहे, लालच तयार होते.
हां. हां. हो. हां, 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 हां. हो, बरोबर आहे. पैसा म्हटलं की लालच आली. हं.
आणि ही लालच माणसाला एकतर श्रीमंत बनवते किंवा एक गरीब बनवते.
बनव नाही तर गरीब बनव. हां.
पण तुम्हाला या मार्केटमधून कुठेतरी श्रीमंत म्हणायचंय, कुठेतरी पुढे जायचंय, त्याला एक काय कॅटेगरी आहे समजून घ्यायचं, एक मार्गदर्शक आहे, त्याचे एक टप्पे पडलेले आहेत.
हां. हां. बर. हो. हां.
आणि आपल्या या मराठवाड्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी बघतोय, आज इंडियन मार्केटमध्ये सर पहिले तीन टक्के लोक ट्रेडिंग करत होते, आज खूप मोठा काउंट गेलाय.
हो. बर.
आणि येणारी ही तरुण पिढी अठरा ते तीस वर्षाची तरुण पिढी सर,
हां, बर.
तिथं पूर्णपणे म्हणजे मी म्हणतोय आता पंच्याहत्तर टक्के उतरले मार्केटमध्ये.
काय म्हणता?
हो सर. आता मुलं मुली या दोघं पण या क्षेत्रामध्ये उतरले, पण यावेळेस ह्यांना योग्य मार्गदर्शन करणारा कोणी नाही अजूनही पण.
हां. अजूनही. हां.
आणि मार्केटमध्ये एक सांगणं आलं बाबा शेअर मार्केट काय, जुवा आहे, मटका आहे, सटका आहे.
हं. हो, असं म्हटलं जातं. बऱ्याच वेळेस असं म्हटलं जातं.
आता हे मोठे मोठ्या कंपन्या हे ह्या सर्व गोष्टीचा आपण विचार केला सर, हे का श्रीमंत झाले?
हं. खरं आहे. हां.
कारण की त्यांना हे सोर्स माहिती आहे, कुठं पैसा गुंतवायचा आहे, कुठं नेमका अर्निंग कसं करायचं, पैशाला पैसा डुप्लिकेशन कसं करायचं, हे त्यांना माहिती आहे.
हां. हां. हं. हो.
पण आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला माहीत नाही.
खरं आहे.
तर या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला कुठेतरी पुढे जायचंय, पण त्यांच्यापाशी आले आता मार्केट त्यांच्यापाशी आले सर, पण त्यांना कोणी मार्गदर्शन योग्य भेटत नाही.
हां. आलंय. खरं आहे. म्हणजे हं.
नेमकं पैसा ऍक्च्युली कुठे लावायचा हेच माहीत होऊन देणार लोक, आणि त्यांना पण कळत नाही.
बरं. मग आता हे जे शिक्षण आहे तुम्ही प्रथम मग कुठून घेतलं?
प्रथम मी एक मुंबईच्या ठिकाणी क्लास, ऑनलाईन क्लास अटेंड केला.
हां.
त्यावेळेस माझी दीड लाख फीस होती. वन टाइम मी दीड लाख फीस भरली होती.
हां. हां.
त्या दीड लाखामधून कव्हर केलं, पण जेवढं मला ज्ञान पाहिजे होतं त्या एज्युकेशन मला भेटलं नाही.
हां. बर. काय म्हणता?
हा.
पण पैसे गेले.
हा, पैसे गेले.
हां.
पण ज्यावेळेस मी मार्केटमध्ये पैसा कोणता चालू होईल, दिवसाला दहा टक्के रिटर्न करायचं का पंधरा टक्के रिटर्न काढायचं,
हां. हो.
आणि अखेर अशी गोष्टी व्हायची.
हां.
सांगायचं म्हटलं तर महिन्याकाठी अकाउंट बुश असायचं.
हो.
हा, पंधरा दिवस अकाउंट प्रॉफिटेबल असायचं आणि शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा महिन्याच्या ह्याच्यामध्ये थोडं अकाउंट बुश व्हायचं.
तो हां. हां.
मग त्यावेळेस पुन्हा एखाद्या वेळेस म्हणायचे, अरे नामदेव तुझ्या हातचं हे काय क्षेत्रामध्ये काय मार्केट काय करणं नाहीये, तो काय कर, तुझा व्यवसाय तो व्यवसाय चालू करे.
ते क्षेत्र हां. हां. खरंय.
पुन्हा एखादी कल्पना मना मनामध्ये यायची माझ्या, अरे बाबा नामदेव तू ही सुरुवात का केली आहे, ही सुरुवात तू का केली, तू टेस्ट होतोय, सर्व गोष्टी करतोय, मार्केटमध्ये दाखवतोय मी ट्रेडर आहे म्हणून.
हां. हा, खरंय, हे खरंय. हं. हो.
पुन्हा ती ऊर्जा मला जागा करायची,
म्हणजे हिंमत सोडली नाही तुम्ही.
हिंमत सोडली नाही.
हं.
आणि हिंमत नाही सोडली. रात्री मग दिवसभर काम करायचो.
हं.
दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळी नऊला मार्केटचं चार्ट बघायला बसायचो.
हां.
साडेतीन पावणे चार वाजेपर्यंत चार्ट बघत होतो.
हो.
इंडिकेटर शोध, इंडिकेटर लाव, त्या इंडिकेटरनुसार काय मार्केटमध्ये पैसा अर्निंग होतो पण नाही, असे खूप स्ट्रॅटर्जी मी बघितले.
हं. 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 हं.
पण अखेर शेवटी एक स्ट्रॅटर्जी भेटली मला, त्यानुसार माझा आज दिवसाला पाच ते दहा हजार रुपये इन्कम चालू आहे
हं. बर. आजच्या परिस्थितीमध्ये.
आजच्या परिस्थितीमध्ये.
हं. आणि ते त्याच्या अगोदरची जी काही घटना आहे, म्हणजे आज प्रॉफिट मिळवतात ही खूप आनंदाची गोष्ट आहे. परंतु नवीन तरुण तरुणी की हा जो काही पैसा आहे हा पैसा पाहून किंवा ही मार्केट पाहून याच्याकडे जसं तुम्ही म्हटलात की जुगार आहे, लागला तर मग तो श्रीमंत, नाही लागला तर मग तो भिकाऱ्यातला भिकारीही होऊ शकतो. मग अशा तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
यस, गुड क्वेश्चन सर तुमचा.
हां.
एक मी तरुण पिढीला आणि तरुण मुलाला एक सांगू इच्छितोय, तुम्हाला जर या शेअर मार्केटमध्ये यायचं असेल
हं. हं.
तर प्रथम आपल्या एज्युकेशनची गरज आहे.
हां.
कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला गुरुदाता लागतो, कारण की तुम्ही ऑन the spot share मार्केटमध्ये येतात, त्या ठिकाणी तुम्हाला कॅन्डलस्टिकचाही का अभ्यास नसतो, इंडिकेटर काय अभ्यास असतो, सपोर्ट काय असतो, रेजिस्टन्स काय असतो, एम पॅटर्न काय असतो, डब्ल्यू पॅटर्न काय असतो, हँडल कप काय असतो, नाही का, मार्केट कुठून बाउन्स येतोय, कुठे एस एल हंटिंग करतोय, कुठे तुमचा टार्गेट हिट करतोय, ह्या गोष्टी तुम्हाला अनुभव नाही सर तुम्हाला.
हां. हं. हो. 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 हां.
आता काय होतं, एक्झाम्पल माझा एक मित्र आहे, तो अचानक कोणी त्याला सांगितलं बाबा या ठिकाणी तू पैसा लाव, बरोबर आहे, पण तो त्या ठिकाणी पैसा लावतोय, पण त्याला प्रॉफिट होतंय.
हां. बर. हो. हां.
मार्केटमध्ये काय होतं, प्रॉफिट होतंय सहा टक्के पाच टक्के, पण त्याला मार्केटच्या बाहेर निघता येत.
बर. बर.
मग तुम्हाला मार्केटच्या बाहेर निघायचं असेल तर याच्यासाठी आपल्या कुठेतरी एक एज्युकेशन घेणं गरजेचं आहे.
हां. बर.
ज्यावेळेस तुम्ही परफेक्ट तरुण पिढी आज एज्युकेशन घेते तर येणारा काळ या तरुण पिढीला नोकरी करण्याची गरज नाही सर.
हं. काय म्हणता?
हा सर, हा मुद्दा आहे.
हां.
जे इमानदारीने एज्युकेशन घेतलं त्यांना नोकरी करायची गरज नाही.
हं.
जे पतसंस्थामध्ये काम करतात, ते नर्स म्हणून काम करतात, ते हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून काम करतात, त्यांना किती पगार असतो सर?
हो. हां. हं. हं.
वीस पंचवीस हजार रुपये.
हो, खरं आहे.
तर या फॉरेक्स मार्केटमधून आणि तुम्ही इंडियन मार्केटमधून दिवसाला आराम के साथ दोन अडीच हजार रुपये कमवू शकता, आराम के साथ, न रिस्क घेता.
दो बर.
पण त्याचे काय टप्पे पडलेले, पण त्या टप्प्यानुसार आपल्याला जायला लागेल.
हां. बर.
ओके,
म्हणजे गुंतवणूक करताना समजा एखादे अ, तुम्ही शेअर मार्केटच्या माध्यमातून गुंतवणूक एखाद्या ब्रँडेड कंपनीचे तुम्ही शेअर खरेदी केले, मग ती गुंतवणूक करताना अ, ज्या काही वेगळ्या वेगळ्या स्टेप्स असतात की ज्या माध्यमातून तुम्ही ते देता, फ्युचर सुपर बिझनेस या नावाची जी काही कंपनी आहे तुमची, त्या माध्यमातून तुम्ही देता.
येस, हां, येस येस
फ्युचर सुपर बिझनेस नेमकं का आणि कशासाठी ओपन केलेलं आहे तुम्ही एकदा प्रेक्षकांना?
yes
जसं म्हटलं की शेअर मार्केटच्या माध्यमातून आहे, परंतु हेच नाव का तुम्ही निवडलं बरं?
yes good question. प्रश्न मी इतू सांगू शकतो की कारण की मी एक सर्वसामान्यमधला एक माणूस होतो, मुलगा होतो आणि मला कुठंतरी वाटलं बघ आपला गरीब मधलाही मुलगा कुठेतरी शिकला पाहिजे मार्केटमध्ये, म्हणून या माझ्या एज्युकेशनचं नाव दिलं फ्युचर सुपर बिझनेस, भविष्य.
हं. हं, हं, हं. बरं, म्हणजे भविष्य. हां.
तुम्ही तुमच्या जीवनाचा सोबती, म्हणजे तुमच्या मोबाईल हातामध्ये, बरोबर आहे, तुम्ही कुठं पण बसलात तर तुम्ही त्या मोबाईलमधून तुमच्या मोबाईलला ए टी एम मशीन बनवू शकता, जर आमच्या कंपनीचं एज्युकेशन घेतलं तर.
बर. हो आहे. हो. हां. हां.
तर बाहेर इंडियन मार्केट आणि फॉरेक्स मार्केट या दोन्हीची फीस किती आहे सर?
हां. हां.
चार ते पाच लाख.
काय म्हणता?
हां, तर या दोन्ही गोष्टीचं सर्वसामान्य लोकांना परवडत
परवडत नाही. मग तुमच्या कंपनीच्या माध्यमातून ती फीस वगैरे किती आहे काय?
फक्त माझ्या कंपनीची फीस आहे फक्त दहा हजार रुपये. मी वर्षभर शिकवतो आणि ऑनलाईन शिकवतो.
ऑनलाईनच. म्हणजे त्याच्यासाठी अं, त्यांना काय करावं लागेल, म्हणजे कशा पद्धतीनं?
हां, हे तुम्हाला एक माझा नंबर येतो, त्या त्यांनी माझ्या नंबरवर कॉल करावा, व्हॉट्सअपला सांगावा, त्यानुसार त्यांना प्रत्येक गोष्टी स्टेप बाय स्टेपने शिकवलं जाईल.
हां. हं.
अर्निंग कसं करायचं, किती टक्के काढायचं रिटर्न, नाही का, पाच टक्के रिटर्न कसं काढायचं, नंतर वर्षामध्ये रिटर्न कशी काढायचं, स्टॉकमध्ये कशी पण तुम्ही गुंतवणूक करायची आहे, इंट्राडेमध्ये किती टक्के काढायचं नाही का.
हं. हं, हं. हं. हो.
आता काय आलं सर, प्रत्येक व्यक्ती आहे, प्रत्येक मुलगा प्रॉफिटेबल आहे, पण एक चूक होते, त्यांना किती टक्के दिवसाला काढायचं हेच कळत नाही.
हो. म्हणजे अं, असं काही ठरवलेलं आहे की की अं, इतकंच काढलं पाहिजे किंवा इतकं नाही काढलं पाहिजे?
हा सर, एक मी पर्याय उत्तम आहे.
हां.
तुमच्यापाशी एक दहा हजार रुपये आहेत, बरोबर आहे, तुम्ही बँकेमध्ये टाकतात तर त्याचं व्याज किती येणार सर तुम्हाला
ओके. हां, बरोबर. हजार रुपये लय झालं महिन्याला.
महिन्याला?
हो.
एक हजाराचं म्हणतो.
हो, खरं आहे.
हं?
पण एक हजार दहा हजार एक हजार यात येऊ शकत नाही आपल्या एका महिन्यामध्ये बँकिंगमध्ये टाकलं.
बर बर बर.
पण तुम्ही जर या स्टॉक मार्केटमध्ये किंवा फॉरेक्स मार्केटमध्ये दिवसाला दोन टक्के रिटर्न काढलं तर
दिवसाला दोन टक्के.
दोन टक्के. आपली सायकोलॉजी काय मला मला दिवसाला शंभर टक्के रिटर्न पाहिजे.
हा, खरंय.
दिवसाला काय पाहिजे मला? शंभर टक्के रिटर्न पाहिजे
शंभर टक्के. म्हणजे मी शंभर रुपये गुंतवले तर मला शंभर रुपये प्रॉफिट झालाच पाहिजे.
मला. हा,
पण हे तर नाही ना जमणार.
नाही नाही, मार्केट देत नाही, मार्केट देत नाही.
हा, बरोबर.
तुमचं जे अकाउंट आहे, जे तुमचं बजेट आहे, तुमच्यापेक्षा दहा हजाराचं अकाउंट आहे, तुम्ही दिवसाला दोन टक्के काढतात तर महिन्यामध्ये चाळीस टक्के होते.
हा. हम्म.
किती?
चाळीस टक्के. खरंय ना.
आणि ते दहा हजार पुन्हा चाळीस टक्के, पुन्हा तेच तुम्ही वर त्या दहा हजार वर्षे चाळीस टक्के असं करून त्याचे पुन्हा त्याच्या दोन टक्के रिटर्न काढलं.
बरोबर.
असं करत असं करत तुम्ही दोन वर्ष ते पाठांतर केलं का, दोन वर्षामध्ये चाळीस लाख रुपये होत असतात दोन टक्क्यांनी.
हा. बघा. बघ,
हे आपल्या प्रेक्षकाला कळणं गरजेचं आहे.
म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला आजपर्यंत माहिती नव्हत्या, त्या आज तुम्ही सांगितल्या.
येस
अं, मला तुम्हाला तुमच्या भूतकाळात घेऊन जायचे थोडंसं. भूतकाळ याच्यासाठी की तुम्ही आज तुमचा ब्रँड तयार केलेला आहे या शेअर मार्केटच्या माध्यमातून, परंतु हे करत असताना आम्हाला असंही कळालं की तुम्ही काही दिवस रोजंदारीसाठी किंवा रोजंदारी म्हणून काम केलेलं आहे, जिथं तुम्ही दोनशे ते अडीचशे महिना. या बाबतीत कसं काय, म्हणजे काय वाटतं आज?
सर, तो काळ आठवला तर तो क्षण आणि आजचा क्षण खूप हे आहे.
हा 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 हा
त्यावेळेस
हा
ज्यावेळेस माझं कामगाराचा क्षण होता आणि त्यावेळेस अडीचशे बरोबर पडत होता मला, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे हायेस्ट.
हा हा हा. हो हो.
त्यावेळेस कष्ट करून पोट भरणं खूप अवघड गेलं.
हा.
बरोबर आहे. आम्हाला दोन हजाराची पॅन्ट घ्यायची म्हटलं तर मी विचार करायचो.
हो.
मी आठशे रुपयाचा एक ड्रेस घ्यायचो खरं सांगायचं, आणि ते आठशे रुपये ड्रेस घेतला म्हणजे मला एक फील व्हायचं, अरे मी आज आठशे रुपये ड्रेस घेतला, म्हणजे तो काळ अलग होता.
हो. खरंय. हा.
पण आज पाच हजार ड्रेस घेतो, पाच पाच हजार बुटं वापरतोय, अडीच तीन हजार घडी वापरतोय, हे फक्त हे शेअर मार्केट जीवावर.
हा. हम्म. हम्म. खरंय.
तर तो काळ खूप वाईट गेलता माझा.
हम्म.
आणि एक मित्रांनी कलांटी माझ्या जीवनामध्ये कलांटी दिली, अरे असं असं कर, पण त्याच्यामध्ये चिकाटी, धैर्य, हा गरजेचं.
हम्म. हा, हे गरजेचं आहे.
आणि संकट हंड्रेड पर्सेंट या मार्केटमध्ये संकट येतात.
शेअर येणार आहे. हा.
ज्यावेळेस माणूस या संकटातून छाताडावर पाय देऊन पुढे जातोय मार्केटमध्ये तर तो विजेता होतो.
हो. खरंय, हे खरंय.
आणि सर आज मी सांगतो, जे मोठे मोठे ट्रेडर आहे, तुम्ही कोणताही ट्रेडर घ्या, प्रत्येक जण लॉसमध्ये गेलेला आहे.
हा. हा. गेलेला आहे.
कुणी एक लाखाला गेलंय, कुणी दोन लाखाला गेलंय, कुणी पन्नास लाखाला गेलंय, बरोबर आहे.
खरं.
पण हे का गेले? कारण त्यांच्यापाशी एज्युकेशनचं ज्ञान कुठं नव्हतं आणि the spot.
खरंय.
या ठिकाणी मार्केट खाली जाणार, बाय कर, या ठिकाणी वर जाणार, या गोष्टी सगळ्या गोष्टी करत त्यामुळे लॉस झाला.
बाय वर आहे. हम्म, हम्म.
पण जर तुम्हाला कुठं ते प्रॉफिटेबल व्हायचंय, मार्केटमध्ये अर्निंग करायची आहे, तर आता आपल्याला एज्युकेशन घेऊन येण्यास येतोय आम्ही पण फ्युचर सुपर कंपनी कमी पैशामध्ये.
हम्म. हम्म. ओके. मित्रांनो, तुम्हाला ही मार्केटच्या संदर्भात काही माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच Namdev Bobade सरांशी संपर्क साधू शकता. मी त्यांना शेवटचा प्रश्न या ठिकाणी विचारणार आहे. Namdev sir, zero to hero असा जो काही प्रवास आहे तो तुम्ही केलेला आहे. अशाच पद्धतीनं येणाऱ्या कालावधीमध्ये जे तरुण शेअर मार्केटमध्ये येऊ इच्छितात अशांना तुम्ही शेवटचा संदेश म्हणून किंवा एक जीवन बदलणारे जे वाक्य आहे ते तुम्ही कोणतं सांगू शकाल?
येस मित्रांनो, जीवनाला कुठेतरी क्लॅरिटी द्यायची असेल मार्केटमधून तर तुम्हाला प्रॉपर नॉलेज घेणं गरजेचं आहे. ऑन the spot कुठे तुम्ही कोणाच्या सांगण्यावर मार्केटमध्ये पैसा लावू नका प्लीज. तुम्ही आपले छोटे बंधुराज तुम्ही असं समजून घ्या तुम्ही, कारण की कोणाच्या आशावरून तुम्ही मार्केटमध्ये पैसा गुंतवतात, कोणी तुम्हाला कॉल करतोय, तुम्ही बाय करा बाबा, तुम्ही सेल करा बाबा, कारण त्यांचे एक अलग अलग थेरी असते, त्या थेरी सांगू शकत नाही. कारण की ते जेव्हा तुम्ही आमच्याकडे ॲडमिशन घेता सर्व गोष्टी, त्यावेळेस मी तुमच्या सर्व गोष्टी तुम्ही सांगू शकतो की करायचं काय मार्केटमध्ये आपल्याला. पण एकच चांगला संदेश देतो, न शिकता कुठं तुम्ही मार्केटमध्ये पैसा लावू नका आणि कुठं ते तुम्हाला जीवनामध्ये कलांटी आणि जीवनामध्ये बदल करायचा आपल्याला. खरंच मला मार्केटमध्ये स्वतःचं अर्निंग करायचं आहे तर एकमेव पर्याय तुम्हाला या, या क्षेत्रामध्ये अभ्यास करणं खूप इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. आणि अभ्यास करून तुम्ही दिवसाला अर्निंग म्हणजे चांगल्या पद्धतीने पैसा अर्निंग करू शकता हंड्रेड पर्सेंट. ओके.
मित्रांनो, आपण नामदेव सरांशी या ठिकाणी गप्पा मारत असताना त्यांचा जो एकूण प्रवास आहे, जो प्रवास वादळातून मार्ग कारण शिखरापर्यंत पोहोचलेला आहे. एकीकडे रोजंदारीचा व्यवसाय करत दोनशे अडीचशे रुपयाच्या माध्यमातून दिवस घालवणार आहे नामदेव सर आज दिवसाला दोन हजार ते अडीच हजार या शेअर मार्केटच्या माध्यमातून कमवतात. अशाच पद्धतीनं तुम्हालाही झिरो टू हिरो व्हायचं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला या ठिकाणी लाईक आणि कमेंट करत राहा आणि नामदेव सरांशी शेअर मार्केटच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर, तो आपण डायल करावा आणि त्यांच्याशी गप्पा मारून हा जो काही प्रवास आहे तो प्रवास आणि शेअर मार्केटच्या माध्यमातून ज्या काही समस्या आहेत त्या आपण जाणून. धन्यवाद. नमस्कार.